सचिन माने यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सुनील पाटील नाना यांना सामनावीराचा किताब या ठिकाणी देण्यात येईल. या सामन्यामध्ये दमदार कामगिरी राहिली आणि मानेवाडी गावचे स्टार क्रिकेटर सचिन दादा माने यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सुनील पाटील यांना सामनावीराचा किताब या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. सामन्याला सुरुवात झाली. गोलंदाज अमर मराठे दाखल झालाय. सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. अजित आणि श्रीकांत ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवरती एक धाव आले. अमर मराठे गोलंदाजीवरती पुन्हा एकदा सज्ज झालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. तर आणखीन एक अप्रतिम दर्जाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट बॉल आला तर मात्र श्रीकांत सावंत यांना मात्र थांबवलंय. 4 बॉलचा खेळ संपलाय, फक्त 3 धावा इथे खर्च केल्या गोलंदाज अमर मराठे. एक चांगलं आयोजन या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हलक्या हाताने फक्त पुश केले, पुश करू खुश राहू अशी बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. एक सिंगल आले, दुसरीचा इथे जोरदार प्रयत्न इथे पाहायला मिळतोय. 2 धावा आल्या, धावसंख्या यावेळेस आणखीन एक अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट बॉलची समाप्ती. पहिल्या षटकाचा इथे खेळ संपला. पहिल्या षटकानंतर टीमची धावसंख्या 5 या आकड्यावरती, 5 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. षटक क्रमांक पहिलं संपलंय. षटक क्रमांक 2 मध्ये गोलंदाजीसाठी शंकर मराठे आपल्याला पाहायला मिळतील.
शंकर मराठे गोलंदाजीवरती पहिलाच बॉल मात्र वाईट बॉलचा आपल्याला इशारा पाहायला मिळतोय. विजय जाधव प्रमुख पंचांच्या भूमिकेमध्ये, तर स्क्वेअर लेग पंच हर्षल काळोखे. दोन्ही पंच जर पाहिले तर अगदी मजबूत पंच आहेत. अगदी संध्याकाळपर्यंत पंचाची भूमिका साकारू शकतात असे ताकदवान पंच आपणाला पाहायला मिळत आहेत. यावेळेस पहा चांगला फटका आपणाला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक आहे बॉलच्या खाली आणि कॅच मात्र पकडले. पहिला फलंदाज अजितच्या स्वरूपात टीमला लागला जातोय पहिला धक्का. पहिला गडी बाद होताना आपल्याला पाहायला मिळालाय. चांगली कॅच इथे टिपले. यानंतरची मॅच शिरशी विरुद्ध मानेवाडी असा सामना आपल्याला जरूर पाहायला मिळेल. त्यानंतर शेवटचा सामना या ठिकाणी साखळी सामन्यातील टीम शंकरदादा मोहिते स्पोर्ट सोनवडे. या वेळेस पहा समोरच्या दिशेत फटका केलाय. एक धाव तिथे आले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, परंतु अमर मराठेकडून बॉल सुटणं हे थोडंसं कठीण काम आहे आणि त्यामुळेच एकच धावे ते आले. एका धावेनंतर टीमची धावसंख्या मात्र पुढे सरकली जाते. धावसंख्या 7 या आकड्यावरती जाऊन पोचले. 7 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. दुसरं षटक. यावेळेस पहा श्रीकांत यांच्या बॅटमधून चांगला स्ट्रोक आलाय. समोरच्या दिशेत बॉल चाललाय, हवाई हल्ला, बॉल सीमारेषा पार. फलंदाज श्रीकांत यांच्या बॅटमधून येतोय हा षटकार. पण श्रीकांत सावंत लेजंड क्रिकेटर आहेत. अनेक काळ त्यांनी क्रिकेटचा गाजवलाय आणि रबर बॉलमध्ये देखील ती चमक दाखवताना, ती चुणूक दाखवताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस पाहता मात्र गोलंदाज शंकर मराठे यांचा दबाव मात्र यांच्यावरती कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतो, कारण की षटकारनंतर प्रत्येक गोलंदाज हा प्रेशरमध्ये येत असतो आणि प्रेशरमध्ये गोलंदाजी करत असताना कुठेतरी चुकीचा टप्पा इथे आपल्याला पाहायला मिळाला. आणखीन एक इथे मात्र यष्ट्या या ठिकाणी उडवल्या गेल्या. फलंदाज बाद. अगदी श्रीकांत यांना वाटलं होतं की हा देखील बॉल व्हाईट बॉल जाईल, परंतु नेहमीच फायद्याचा विचार केला तर कधी कधी तोटा देखील होऊ शकतो आणि इथे तोटा झालाय, कारण की फलंदाज इथे अगदी पुढच्या दाराला गेले, त्यांना वाटलं मागल्या दाराने सहज इथे अतिरिक्त धाव येऊ शकते, परंतु मागल्या दाराने स्वतःलाच मागल्या दाराला जावं लागले. फलंदाज इथे बाद झालाय.
तर विजय सावंत मैदानाच्या आतमध्ये नवीन फलंदाज. यावेळेस विजय सावंत आलेत फलंदाजीसाठी नवीन फलंदाज. शंकर मराठे चांगला कमबॅक करतायत. 14 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 5 बॉलचा इथे खेळ संपला, शेवटचा बॉल शिल्लक. यावेळेस हलक्या हाताने फक्त बॉलला दिशा देण्याचं काम, क्षेत्ररक्षक मात्र दूरवरून येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः गोलंदाज फॉलोथ्रूमध्ये बॉल अडवण्याचा प्रयत्न, परंतु 2 धावा इथे रोखू शकले नाहीत. 2 धावा घेतल्या, 2 षटकाचा खेळ संपलाय. 2 षटकानंतर 16 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. 16 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. यानंतर शिरसी आणि मानेवाडी या दोन संघामध्ये यानंतरची मॅच आपल्याला पाहायला मिळेल. मानेवाडी संघाने टॉस जिंकला आणि डिसिजन मात्र आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवायचा आहे. तर 2 षटकाचा खेळ संपला. आता तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाजीसाठी गोलंदाज दाखल झालाय, दीपक आलाय. पहिलाच बॉल अगदी वाईड प्लस 1, 2 धावा इथे आल्या. धावसंख्या 18 या आकड्यावरती, 18 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. शेवटचं षटक अमर मराठेने पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केल्या होत्या फक्त 5. दुसऱ्या षटकामध्ये
मराठीचे छोटे.
अगदी अमर मराठेचे लहान बंधू या ठिकाणी गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळतात दीपक मराठे. अगदी अमर मराठेने जे नाव कमावलंय नवी मुंबई टेनिस बॉल विश्वामध्ये एक अष्टपैलू खेळाडू म्हणून गर्जना 11 कोपरखैरणे या टीमच्या माध्यमातून प्रतिनिधित्व करत असताना अनेक वर्ष अमर मराठेला पण पाहतो आणि त्याच्या नेतृत्वाखाली ते दीपक मराठे सध्या त्याच्या तालमीमध्ये तयार होतोय. सुरुवात मित्रांनो नेहमी कठीण असते, परंतु एकदा का तुम्हाला काट्यावरून चालायची सवय झाली तर पुढचा प्रवास हा नेहमी तुमच्यासाठी चांगला असतो. मात्र सुरुवात हे प्रत्येकासाठी कठीण असते. सुरुवातीलाच पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला यश मिळेल अशी शाश्वती नाही, परंतु तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न हा यशस्वी होण्यासाठी असावा आणि इथे मात्र तोच प्रयत्न आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी, धावसंख्या मात्र 19 या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
4 बॉलचा इथे खेळ संपलाय. 19 धावा धावफलकावरती. यावेळेस चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतो. एक सिंगल आली, दुसरीचा इथे प्रयत्न केला जातोय, फेकी केली जाईल तोपर्यंत मात्र 2 धावा इथे घेतल्या गेल्या. एकच धाव्या, 3 धावा,
4 बॉल 4
4 बॉलचा खेळ संपलाय. पंचांना आता यावेळेस 4 बॉलचा खेळ संपलाय. 5व्या बॉलवरती मात्र एक सिंगल आली, दुसरीचा प्रयत्न ते केला जातोय, डायरेक्ट थ्रो केला जातोय, परंतु अप्रतिम या ठिकाणी कलेक्शन आपल्याला पाहायला मिळते. आणि 100% योगदान देणं काय असतं हे मात्र दीपक मराठेकडून आपल्याला पाहायला मिळतंय. कारण की टीमने जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवत असताना मात्र चांगली गोलंदाजी, क्लीन बॉल, फलंदाज इथे बाद झालाय. शेवटच्या बॉलवरती मात्र विकेट आले आणि पहिला डाव इथे संपुष्टात आलाय. 23 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. येणारे 18 बॉल आणि 24 धावांची गरज. अगदी कमी धावसंख्येची मॅच आणि ही मॅच अगदी लवकर जर संपली तर आयोजक कमिटीचा कुठेतरी 10 ते 15 मिनिटाचा वेळ वाचू शकतो आणि ही ताकद जरूर विजय मराठे, अमर मराठे या दोन्ही खेळाडूंच्याकडे जरूर आपल्याला पाहायला मिळेल. तर मानेवाडी या संघाने या ठिकाणी बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आहे आणि क्षेत्ररक्षणासाठी शिरशी संघाला आमंत्रित केले. तर शिरशी संघ तयार राहायचा आहे. जशी ही मॅच संपेल त्यानंतर लगेचच आपण आपलं क्षेत्ररक्षण मात्र सज्ज करायचं आहे. या पुढची मॅच शंकरदादा मोहिते स्पोर्ट्स सोनवडे आणि रांजणवाडी या दोन संघामध्ये टॉस केला जाईल. मी टॉससाठी आमंत्रित करेन रांजणवाडी आणि टीम सोनवडे टीम, आपण टॉससाठी या. लगेचच आता जिंकण्यासाठी 24 धावांची गरज आहे. येणारे 18 बॉल आणि 24 धावांची गरज.
चला टीम सोनवडे आणि टीम रांजणवाडी दोन्ही टीम टॉससाठी या. सोनवडे आणि रांजणवाडी दोन्ही टीम टॉससाठी या. रांजणवाडी या टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत. सोनवडे संघाच्या कॅप्टनला विनंती करेन आपण टॉससाठी या. चला टीम सोनवडे संघ, सोनवडे संघाला या ठिकाणी कॉल दिला जाईल, आपण टॉससाठी या. शेवटचा कॉल इथे दिला जाईल टीम सोनवडे संघ. यावेळेस पहा पहिल्याच बॉलवरती मात्र मिस टायमिंग दर्जाचा स्ट्रोक, ही कॅच खूप इम्पॉर्टंट. अमर मराठेची इथे पहा अगदी विजय मराठे सोन्याची इथे कॅच सोडले. पहिल्या बॉलवरती सोन्याची कॅच सोडणं म्हणजे सोन्यासारखी संधी सोडणं. 3 धावा आल्या. विजय सावंत गोलंदाजीवरती आपल्याला पाहायला मिळतोय. तर या टॉससाठी मी विनंती करेन टीम सोनवडे संघ, सोनवडे संघ टॉससाठी या. अगदी 11 ते 12 खेळाडू व्यासपीठावरती उपस्थित आहेत या. आणि विनंती करेन सुनील पाटील नाना यांच्या शुभ हस्ते या मॅचचा टॉस केला जाईल. नाना या.
ना टॉस करा.
सुनील पाटील नाना यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी टॉस या ठिकाणी केला जाईल.
चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. डॉट बॉल जी गोलंदाजी अमर मराठेने पहिल्या षटकामध्ये बॅटिंग गोलंदाजी करत असताना केली आणि आता मात्र त्याच अमर मराठेच्या विरोधामध्ये विजय यावेळी देखील इथे मात्र फटका दर्जेदार आपल्याला पाहायला मिळतोय. अमर मराठेचा क्लास दाखवणारा क्लास फटका आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल सीमारेषा पार, षटकार. यावेळेस आणखीन एक विजय सावंत सुरुवातीच्या 2 बॉलवरती चांगली गोलंदाजी, परंतु आता मात्र जर पाहिलं तर अमर मराठे पता संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली ती 15 या आकड्यावरती. 5 बॉलचा खेळ संपलाय, 15 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. अगदी ही मॅच मात्र लवकर संपवण्याचा इरादा इथे अमर मराठे यांचा आपल्याला पाहायला मिळतोय, कारण की आयोजन स्वतःचं आहे आणि हे आयोजन सक्सेसफुल व्हावं हा मात्र प्रयत्न इथे जरूर केला जातोय. तर शेवटच्या बॉलवरती त्या एक धाव आले, षटकाचा खेळ संपला आणि 16 धावा धावफलकावरती. आता 8 रनची आवश्यकता जिंकण्यासाठी 12 बॉलमध्ये करायचे आहेत 8 धावा. चला गोलंदाजीवरती गोलंदाज भरत आपल्याला पाहायला मिळतोय. पहिलाच बॉल इथे खराब आपल्याला पाहायला मिळाला. 9 प्लस इथे 2 धावा आल्या, आता 6 रनची आवश्यकता. चला इथे सामना जिंकलाय टीम 5 स्टार स्पोर्ट मराठेवाडी या टीमनं अभिनंदन. लगेचच शिर्शी संघ दाखल व्हायचा आहे. शिर्शी संघ लगेचच आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या.